श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर पाण्यासारखे पैसे हातात उपलब्ध नसतील तर मिठाचे हे उपाय लवकर करा. मीठ आयुष्यात खूप उपयुक्त आहे. जर डाळ किंवा भाजीमध्ये जास्त मीठ असेल तर ते हानिकारक आहे आणि जर कमी मीठ असेल तर ते देखील हानिकारक आहे. आपले आयुष्य वाढवते आणि मीठ देखील आयुष्य कमी करते. मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहीत आहे, पण येथे आम्ही तुम्हाला अन्नपदार्थांमध्ये वापरण्यासाठी मिठाचे उपयोग सांगणार नाही. मिठाचे अनेक उपाय असले तरी या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिठाचे असे चमत्कारिक उपाय सांगणार आहोत की जर तुम्ही ते भक्तीने अवलंबले तर तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. घरात आनंद राहील, शांती राहील, जी पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. मित्रांनो, मिठाचे अनेक प्रकार आहेत. दगडी मीठ, डोंगरी मीठ, समुद्री मीठ, काळे मीठ, साधे मीठ इत्यादी. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ चंद्र आणि शुक्र ग्रहाचे प्रतिनिधी मानले जाते. काही लोक मिठाला राहूचे प्रतीक मानतात. चला तर मग जाणून घेऊया मिठाच्या चमत्कारिक उपायांबद्दल. नंबर एक, ज्योतिषशास्त्रानुसार मीठ चंद्र आणि शुक्र ग्रहाचे प्रतिनिधी मानले जाते. जर तुम्ही स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर ते चंद्र आणि शनीचे मिलन होईल, जे खूप घातक आहे. ते आजार आणि दुःखाचे कारण बनत बनते. कोणत्याही प्लास्टिकच्या डब्यात ठेवू नये. काचेच्या डब्यात ठेवल्यास त्याचा कोणताही वाईट परिणाम होत नाही. दुसरे म्हणजे थेट कोणाच्याही हातात मीठ देऊ नका. मिठाचे पॅकेट देणे देखील टाळावे. असे मानले जाते की यामुळे व्यक्तीचे नाते शुद्ध होते आणि घरात नकारात्मक ऊर्जा वास करते. क्रमांक तीन, धन ठेवा. अन्न शिजवताना त्यांची चव घेऊ नका. ते अन्नाची शुद्धता नष्ट करते आणि गरिबी आणते. जर मीठ कमी असेल तर ते नंतर घालता येते. देवाला अर्पण केल्यानंतरच अन्न चाखून पहा. यामुळे घरात शांती आणि आनंद राहील. क्रमांक चार, जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर हे करा. जर तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत नसेल तर त्यांचे मीठ खाऊ नका. तुम्ही त्यांचे गोड खाऊ न शकता. पापी माणसाच्या घराचे मीठ कधीही खाऊ नका, अन्यथा तुमचे जीवनही त्यांच्यासारखे होऊ लागेल. स सर्वत्र मीठ किंवा खारट नाश्ता खाऊ नका. आपण हे लक्षात ठेवले पाहिजे. क्रमांक पाच, सक्ती दबावाखाली किंवा दबावाखाली कोणाचेही मीठ खाऊ नका. ते तुमचे खूप नुकसान करू शकते. ज्यांच्याकडे चांगले संस्कार आहेत, जे धर्मानुसार वागतात, त्यांच्याकडूनच मीठ खा. सहावा क्रमांक, मीठ पडणे चांगले मानले जात नाही.
बल्गेरिया, युक्रेन आणि रोमानिया यांसारख्या देशांमध्ये ते दुर्दैव आणि वादाचे लक्षण मानले जाते. भारतात त्यांचे पतन अशुभ मानले जाते. मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र दोन्ही कमकुवत होतात, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. क्रमांक सात, गरिबी दूर करण्याचा उपाय. गुरुवार वगळता आठवड्यातून एकदा फरशी पुसताना पाण्यात थोडेसे मीठ घाला. दगडी मीठ समुद्री मिठात मिसळावे. हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट करतो. यामुळे वातावरणाची शुद्धता वाढते. यामुळे लक्ष्मी मिळण्याचा मार्ग मोकळा होईल आणि घरात समृद्धीही राहील. आठवा क्रमांक, पैशांचा प्रवाह राखण्यासाठी उपाय. घरात पैशांचा प्रवाह राखण्यासाठी एक ग्लास घ्या, त्यात पाणी आणि मीठ मिसळा आणि तो घराच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवा आणि त्याच्या मागे लाल रंगाचा बल्ब ठेवा. जेव्हा जेव्हा पाणी सुकते तेव्हा ग्लास स्वच्छ करा आणि मीठ टाकल्यानंतर त्यात पाणी भरा. नऊ क्रमांक, बाथरूम आणि शौचालयातील दोष दूर करण्यासाठी उपाय. मीठ सर्व प्रकारची घाण काढून टाकते. हे एक रसायन आहे. एका काचेच्या भांड्यात रॉक सॉल्ट किंवा समुद्री मीठ भरा आणि हे भांडे बाथरूममध्ये ठेवा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा देखील दूर करू शकतो. दर महिन्याला भांड्यातील मीठ बदला. जुने मीठ फेकून द्यावे. क्रमांक दहा, एका काचेच्या भांड्यात क्रिस्टल मीठ ठे किंवा भरड मीठ करा. एका काचेच्या भांड्यात क्रिस्टल मीठ किंवा भरड मीठ भरा आणि ते शौचालयात ठेवा. पंधरा दिवसांनी ते बदला. पहिले मीठ शौचालयाच्या सिंकमध्ये टाका. जर काही कारणास्तव शौचालय ईशान्य दिशेला असेल तर त्याच्या दारावर फिरणाऱ्या सिंहाचे चित्र चिकटवा. क्रमांक अकरा, संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी उपाय. एका काचेच्या भांड्यात मीठ ठेवा आणि त्यात चार ते पाच लवंगा घाला. यामुळे संपत्ती येईल, उत्पन्न येऊ लागेल आणि घरात समृद्धीही राहील. यामुळे मिठाचा सुगंध टिकून राहील. परंतु या उपायाने कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. क्रमांक बारा, वैयक्तिक समस्यांसाठी मूठभर मीठ वा पावडर घ्या आणि संध्याकाळी तीन वेळा डोक्यावरून फिरवा आणि दाराबाहेर फेकून द्या. हे सतत तीन दिवस करा. जर तुम्हाला आराम मिळाला नाही तर तुमच्या डोक्यावर मीठ टाका, ते शौचालयात टाका आणि फ्लश करा. तुम्हाला नक्कीच फायदा होईल. क्रमांक तेरा, वास्तुदोष काढून टाका. जर तुमच्या मनात दुःख, भीती, काळजी असल्यामुळे मीठ मिसळलेला वास्तुदोष असेल तर तुम्ही बदलू शकत नाही, तर दोन्ही हातात एक संपूर्ण मीठ धरा, त्यात मीठ भरा आणि काही काळ ठेवा. नंतर ते वॉश बेसिनमध्ये ठेवा आणि पाण्याने धुवा. मीठ इकडे तिकडे फेकू नका. क्रमांक चौदा, आजारापासून मुक्ततेसाठी उपाय.
झोपताना डोके पूर्वेकडे ठेवा. तुमच्या बेडरूममध्ये एका भांड्यात काही सेंधव मीठ ठेवा. यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील, ज्यामुळे घरात पैशांचा प्रवाह होईल. आजार टाळण्यासाठी साधे मीठ कमी वापरा. त्याऐवजी जेवणादरम्यान सेंधव मीठ किंवा काळे मीठ वापरावे. क्रमांक पंधरा. जर कोणी जुनाट आजाराचे जर कोणी जुनाट आजाराने ग्रस्त असेल तर त्याच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यात मीठ ठेवा. एका आठवड्यानंतर मीठ बदला. पुन्हा मीठ घाला. हळूहळू त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारू लागेल. क्रमांक सोळा. वाईट नजरेपासून बचाव करण्याचा उपाय. जर तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला कोणाच्या वाईट नजरेचा त्रास झाला असेल तर त्याच्या अंगावरून सात वेळा चिमूटभर मीठ काढा आणि ते वाहत्या पाण्यात टाका. नळ उघडा आणि वाहत्या पाण्यात टाका. यामुळे वाईट नजर दूर होईल. क्रमांक सतरा. शनीच्या दुष्परिणामापासून बचाव करण्याचा उपाय. जर जेवताना तुम्हाला वाटत वाटत असेल की डाळ किंवा भाज्या इत्यादींमध्ये मीठ कमी आहे तर त्यावर मीठ घालू नका. अशा वेळी काळे मीठ वापरा आणि जर मिरची कमी असेल तर काळी मिरी वापरा. जर तुम्ही हे केले नाही तर शनीचे दुष्परिणाम यापासून दूर होतील. क्रमांक अठरा. कुंडलीत चंद्र आणि मंगळ कमकुवत असल्यास उपाय. जर कुंडलीत चंद्र कमकुवत असेल तर जेवणात समुद्री मीठ किंवा सामान्य मीठ वापरू नका. त्याऐवजी सेंधव मीठ वापरा. यामुळे तुम्हाला रक्तदाबाच्या समस्येपासून वाचवता येईल. परंतु जर कुंडलीत मंगळ कमकुवत असेल तर तुम्ही जेवणात समुद्री मीठ वापरू शकता. क्रमांक एकोणीस. घरगुती भांडण टाळण्यासाठी उपाय. जर पतीपत्नीमध्ये कोणत्याही गोष्टीवरून वाद होत असेल किंवा घरगुती भांडण किंवा कोणत्याही प्रकारची मानसिक अशांतता असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यात सेंधव मीठ किंवा सेंधव मिठाचा तुकडा ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. एका महिन्यानंतर हा तुकडा बदला आणि दुसरा नवीन तुकडा ठेवा. क्रमांक वीस. मनाची अवस अस्वस्थता दूर करण्यासाठी उपाय. जर तुमचे मन खूप अस्वस्थ राहिले, विचार चालू राहिले, जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चिंतेने ग्रस्त असाल तर यामुळे तुमचे आरोग्य बिघडेल. मीठ मिश्रित पाण्याने आंघोळ केल्याने केवळ शरीर शुद्ध होणार नाही तर मनाची अस्वस्थता देखील शांत होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.